नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Sagar Holkar, Aniket multi services या चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना असे सांगितलेले आहे की ज्या महिला एकल आहे किंवा विधवा आहे, त्यांचे पती वारलेले आहे किंवा वडील वारलेले आहे, अशांनी केवायसी कशी करायची होती, असा वारंवार लाडक्या बहिणी प्रश्न विचारत होत्या.
नाही, साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं eKYCची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
तर अशा लाडक्या बहिणीसाठी शासनामार्फत लाडक्या बहीणच्या वेबसाईटवर एक नवीन टॅब देण्यात येणार आहे. त्याद्वारे त्या टॅबमध्ये ज्या महिलाचा पती वारलेला आहे त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा ज्या महिलाचं वडील वारलेलं आहे त्याचे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करण्यासाठी एक सुविधा देण्यात येणार आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.